विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवून सामाजिक कार्यकर्ते दीपक विठ्ठल शेट्टी यांचा वाढदिवस राधानगरी आणि पंचक्रोशीतील मित्र एकत्र येत साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राधानगरी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले, तसेच भव्य अशा बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमात अर्जुन आबिटकर यांनी आपल्या भाषणात शेट्टी यांच्या कार्याची प्रशंसा करत शेट्टी हे अहोरात्र समाजासाठी धडपडणारे कार्यकर्ते आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत प्रकाश आबिटकर यांना बळकटी देताना त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. राधानगरीमधून मिळालेलं मताधिक्य हे त्यांच्या प्रामाणिक कार्याचं फलित आहे असं म्हणत त्यांचा गौरव केला. दीपक शेट्टीही आपल्या भावना व्यक्त करताना भावूक होत, मी कोणत्याही पदाची लाभाची अपेक्षा न ठेवता समाजासाठी काम करतो. लोकांचा विश्वास, त्यांचं प्रेम हीच माझ्या कार्याची खरी प्रेरणा आहे असं सांगितलं. या कार्यक्रमासाठी राधानगरी तालुक्यातील पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.